नागपूर महानगरपालिकेने गांधीसागर तलावाच्या सौंदर्यीकरणाच्या नावाखाली तब्बल एकोणपन्नास कोटी रुपयांचा निधी वाया घालल्याचा गंभीर आरोप करण्यात आला असून या आरोपानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने गांधीसागर तलावासमोर जोरदार आंदोलन छेडलं. प्रशासनाकडून होणाऱ्या निधीच्या वर्तणुकीवर आता प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. पाहूया आमची विशेष रिपोर्ट. गांधीसागर तलावाच्या सौंदर्यीकरणासाठी नागपूर महानगरपालिकेकडून तब्बल एकोणपन्नास कोटी रुपयांचा निधी खर्च करण्यात आला. मात्र प्रत्यक्षात तलाव परिसरात कोणतीही ठोस सुधारणा झालेली नाही. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसने आज गांधीसागर तलावासमोर आंदोलन करत महापालिकेवर गंभीर आरोप केले. आंदोलनादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी सांगितलं की ही एक आर्थिक घोटाळ्याची केस आहे. एकोणपन्नास कोटींचा निधी कुठे गेला याचा हिशोब महापालिकेने द्यावा. तसेच त्याने त्याची सखोल चौकशी करण्याची मागणीही त्यावेळी केली आहे. तलावाजवळ नागरिकांनी देखील प्रशासनाच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त केली असून सौंदर्यीकरणाच्या नावाखाली अपूर्ण काम, अस्वच्छता आणि दुर्लक्षित सुविधा पाहायला मिळतात असं मत अनेकांनी व्यक्त केलं. या आंदोलनादरम्यान पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. आता हा विषय पुढे गेला तर महापालिकेवर कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
बघा, आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नागपूर शहराचे अध्यक्ष माननीय प्रशांतजी पवार यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी आंदोलन करतोय. मूळ या आंदोलनाचा कारण म्हणजे आपल्याला माहिती असेल, मागे आपण पाहू शकता एवढा मोठा तलाव, नागपूरची जे शान आहे, मध्य नागपूर विधानसभा क्षेत्राची जे शान आहे, त्या गांधी सागर तलावामध्ये एकोणपन्नास कोटी रुपयाचा घोळ झालेला आहे. दोन हजार एकोणीस पासून या तलावाच्या सौंदर्यीकरणाचं काम सुरू आहे. ज्या कंपनीला त्या ठेकेदारावर तर लक्ष द्यासाठी नियुक्त केलेलं होतं, त्या कंपनीनं त्या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. एकोणपन्नास कोटी रुपयाचं काम या तलावामध्ये झालेलं नाही असं माहितीच्या अधिकारामधून पूर्ण माहिती आलेली आहे. आणि या ठेकेदार आणि त्या कंपनीच्या विरोधामध्ये आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये जाणार आहोत. कारण की नागपूर महानगरपालिकेला तर याच्यावर तर लक्ष देऊन काम करायला पाहिजे नव्हतं. नागपूर महानगरपालिकेने आतापर्यंत त्या कंपनीवर तर कुठलीही कारवाई केलेली नाही, त्या ठेकेदारावर तर कुठलीही कारवाई केलेली नाही. याचा अर्थ नागपूर महानगरपालिका ही या भ्रष्टाचारमध्ये सामील आहे. चोर चोर मौसेले भाई अशी म्हणण्याची आता नागपूरकरांना वेळ आलेली आहे. त्यामुळे जेव्हा न्याय मिळत नाही तर त्यावेळी आपण माननीय उच्च न्यायालयाकडे जातो. जर नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त साहेबांनी येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये ज्या कंपनीला नियुक्त केलेलं होतं त्या कंपनीवरती जर समजा त्याला ब्लॅक लिस्ट मध्ये टाकलेलं नाही, त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला नाही, तर आम्ही नागपूर महानगरपालिकेला सुद्धा त्या ठिकाणी कोर्टामध्ये खेचल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मला या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगायचं आहे.